सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या मालिकेतील आज आपण कुपन क्रमांक छप्पनचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही प्रत्येक प्रश्नाचं उत्तर लिहिल्यानंतर ते तपासण्यासाठी व उत्तर लिहिण्यासाठी आपल्या यूट्यूब मालिकेतील प्रत्येक व्हिडिओचा उपयोग करून घ्या. आजचा प्रश्न कुपन क्रमांक छप्पन्न, डॉक्टर दिलीप घारे यांचे नाटकातले पहिले गुरु कोण? आणि कुपन क्रमांक छप्पनचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, केशव देशपांडे. पर्याय क्रमांक दोन केशव देशपांडे समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून वाचकांनी, विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब वाहिनीवरून दररोज अचूक उत्तरे व इतर संपूर्ण माहिती प्रसिद्ध केली जात आहे, त्याचा तुम्ही उपयोग करून घ्या. या स्पर्धेची प्रवेशिका ज्या विद्यार्थ्यांना मिळाली नसेल त्यांनी आपल्या वृत्तपत्र विक्रेता किंवा लोकमत कार्यालयाशी संपर्क साधा, म्हणजे तुम्हाला तुमची प्रवेशिका त्वरित प्राप्त होईल. कुपन संकलित करा. सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.